आता आता इतकं गरम झालंय तर कधी कधी मला सांगावं लागतं, नको ग, नको मला नको देऊ ग, मला जीव जातो, गरम होत आहे, पण ताई छान दिसेल. वगैरे करतात, म्हणजे आपल्याला काही करायची गरजच नाही पडत. म्हणजे इथे आल्यानंतर मी फक्त असं बसते खुर्चीवर आणि ते सगळं करून देते मला. तो असं कोण कल रात आया मेरे घर एक चोर काय आके बोला. मी इंस्टाग्रामवरती जर मला फूड कोणाचं बघायला आवडेल तर ते घरच्या बायका जे घरचे आपापल्या रेसिपीज टाकतात ना, कारण मी स्वतः खूप फॉलो करते. कारण हाय, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे अंतरपाट या मालिकेच्या सेटवरती. आज तुम्ही खूप आमचे खास पाहुणे आहात आणि तुमचं काय काय तुमचं welcome पण आम्ही खूप छान करणार आहोत. सो आता सध्या तरी मी तयार होते माझ्या अंतरपाटच्या म्हणजे सिरियलच्या लुकमध्ये. सो असाच माझा लुक आहे, असा छान माझे केस आहे तसे आणि लुक खूप छान आहे. म्हणजे लग्नातले लुक पण खूप वेगळे आहेत आणि डेली जे कपडे आहेत त्या पण साड्या खूप छान आहेत अशा. महेश्वरी साड्या असतात, म्हणजे माझ्या फेवरेटच आहेत त्या महेश्वरी. तर आणि thank God आमची संपदा आहे, आमची सोहा पण इथे उभी आहे. त्या खूप छान ड्रेपिंग वगैरे करतात, म्हणजे आपल्याला काही करायची गरजच नाही पडत. म्हणजे इथे आल्यानंतर मी फक्त असं बसते खुर्चीवर आणि ते सगळं करून देतात मला.
पण साडी ड्रेपिंग तर ताईला
मला येते, पण ती खूप छान करते ड्रेपिंग. तर त्यात तिने माझ्या वाईट सवय लावल्या, तर आता आपण काय करणार ना. तर थोडे लाड कोणी केलेत आपले तर चालतात की, त्यात काय प्रॉब्लेम तसं.
हिरव्या बांगड्या एकतर कंटिन्यू नॉनस्टॉप असणार आहे तुमच्या हातात.
हो हो हो, हा चुडा असतोच एवढा. छान दिसतो ना पण चुडा, मला आवडतो घालायला. काही नाही, तर तसं आपलं सगळं आपलं काय ते इच्छा आकांक्षा पूर्ण करून घ्यायची.
बरं, काय सांगाल, दागिने कसे आहेत, किती?
दागिने भरपूर आहेत बाबा. म्हणजे आता आता इतकं गरम झालंय तर कधी कधी मला सांगावं लागतं, नको ग, नको मला नको देऊ ग, मला जीव जातो, गरम होत आहे. पण ताई छान दिसेल ना ते. म्हणजे छान छान काय छान, त्याचं माझं गरम होतं त्याचं काय.
बरं, गुलाबी साडी आहे आणि गुलाबी गाणं सध्या खूप ट्रेंडिंगवर आहे. तुमचं रील पाहिलेलं नाही आहे आम्ही, तर आज होणार आहे का ते?
मी रील बनवत नाही. <laughs> मी रीलमध्ये नाही नाही प्लीज.
आज बनवायला हरकत
गाणं पण एवढं काय मला नाही आवडत ते, sorry. <laughs> Not my taste maybe.
बरं का काही?
No.
Which is your favourite song in reel, म्हणजे रील मध्ये?
अगं नाही, मी रील खरं सांगू का, तू माझा इंस्टाग्राम उघडून बघ, मी एक
Totally agree, you are not in social media, totally agree. पण तरी पण
मी फक्त कामाबद्दलच काहीतरी जे काय असेल तेच पोस्ट करते, पण रील वगैरे मी दुसऱ्यांचे बघते. हा, पण मी सगळ्यांचे बघते, पण
एखादा अरे हा छान वाटला.
हे गाणं ते मध्यंतरी अजून एक ट्रेंडिंगवर होतं की कल रात एक चोर आया.
अगं बाई, ते इरिटेटिंग होतं. It was so irritating. काय गाणं काय होतं असं? कोण कल रात आया मेरे घर एक चोर, काय आके बोला मेरा ये भी ले जा, मेरा वो भी ले. काय गाणं काय ते? आणि त्यात बापरे भरमसाठ लोक. जाऊ दे, नको, मी काही बोलतच नाही, उगाच माझ्यामुळे ट्रोलिंग होईल ना तर.
सोशल मीडिया म्हणजे आता खूप विचित्र लेवलवर जात आहे सध्या. म्हणजे जो तो स्वतःला ऍक्टर, जो तो हिरोईन, what ever, म्हणजे ठीक आहे, एक लिमिटपर्यंत त्या गोष्टी ठीक आहे, पण आता हा लिटरली ते करिअर म्हणून त्याची निवड केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
हां, येस, you right.
म्हणजे हे फॉर अ साईड म्हणजे
तुम्ही जर इन्फ्लुएन्सर असाल तर मग ठीक आहे, तुम्ही म्हणजे तो ब्लॉगर्स असतात ना, म्हणजे जे perpetually they work on the blogging, मग ते मग फूड ब्लॉग असेल किंवा क्लोथ्स असेल किंवा पण if you take it as a full time profession, this is not going to help you very, I am very sure about that. हां, तुम्ही तुमचं एक काहीतरी एक करताय परमनंट आणि मग तुम्ही हे एका हाऊस म्हणून केलं तर ठीक आहे. कारण काय, आता इतकी लोकं आहेत, भरली आहेत लोकं. तर एक तुम्ही नुसतं इंस्टाग्राम उघडलं की आणि एका ब्लॉगला तुमचं त्याचं रील बघितलं की तो Instagram he notice that and he keeps putting on your app. तर असे अनेक लोक आहेत जे एकाच गोष्टीसाठी अनेक 15 लोक त्याच गोष्टीसाठी, म्हणजे समज जेवण, फूड ब्लॉग्स. आता समज मी फूड ब्लॉग केला, पण अशी किती लोक आहेत की त्याच पाणीपुरीसाठी पण त्यांनी फूड ब्लॉग, म्हणजे कोणाकोणाचं बघायचं? काहीतरी तुम्ही आउट ऑफ the box केलं about regarding food, then it's good. Personally इंस्टाग्रामवरती जर मला फूड कोणाचं बघायला आवडतं तर ते घरच्या बायका जे घरचे आपापल्या रेसिपीज टाकतात ना, कारण मी स्वतः खूप फॉलो करते, कारण मला जेवण बनवायला खूप आवडतं, तर मी खूप जणींना फॉलो करते आणि ते उत्कृष्ट गोवन काही आहेत आणि काही गोवन शेफ्स आहेत जे म्हणजे they are old, 75+ who working in like a chef over there. त्यांचे ब्लॉग्स मी फॉलो करते, कारण ते इतक्या जुन्या आणि इतक्या सोप्या सोप्या रेसिपी आणि घरच्या रेसिपीज देतात. तर मला वाटतं हे जे रेसिपीजचे ब्लॉग्स असतात ना, जे घरच्या बायका करतात, that is it's not going to die. अगं तर मी एकतर I am पॉलिटिक्सशी माझा काही संबंध नाही आहे, तर जो पॉलिटिक्समध्ये आणि जो पॉलिटिक्सबद्दल ब्लॉगिंग करते तर माझा काहीच संबंध नाही आहे, कारण I don't want to get there, I don't want to get it.
बरं, हे तर कळलं. आता सुद्धा गाण्यावरून आलो.
माझं आवडतं गाणं, मला जुनी गाणी आवडतात. मला ऑफकोर्स किशोर कुमार, आशा भोसले, लता मंगेशकर, मला मन्ना डे आवडतो, मला मुकेशची गाणी आवडतात. असे मला म्हणजे मी जर ऐकली तर मी 92 जास्त ऐकते.
आजच्या मूडमध्ये, येस, तुमचा आता जो मूड आहे, पूर्ण हा माहोल आहे.
म्हणजे आत्ताचा मूड माझा
सगळ्या मालिकेचं त्याच्यात.
पण आता जर मला कुठलं गाणं आत्ता सुचलं तर मी एक मिनिट. हम है राही प्यार के, हमसे कुछ ना बोलिए, हम है राही प्यार के, हमसे कुछ ना बोलिए, जो भी प्यार से हम उसी के होलिये. ही आमची सोहा, ही माझ्या पदराचा पिन लावायला पण खुर्चीवरती उभी राहते, खुर्चीवरती उभी राहते आणि पदराचा पिन लावते, नंतर मला खालतं यावं लागतं असं.
हॅलो. तिकडे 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 जा ना. आई ग.
मग ती नंतर ती अशी तिकडे उभी राहते वरती, ताई एक मिनिट, आणि मग ती पिन लावते.
बिचारी. किती वर्षापासून की आता जस्ट जोडली गेली या मालिकेमुळे?
नाही नाही, ही अगं ये बाळा, ही आपलं ह्यांच्या पण 4-5 वर्ष झाले, म्हणजे ह्यांच्या अगोदरच्या पण सिरियल्सला ती होती, पण खूप गोड मुलगी, खूप गोड, खूप मला खूप आवडते.
ओके. मला 4-5 इयर्स झाले.
Thank you so much ताई. येस.